सावंतवाडी येथील उपजिल्हा रुग्णालयात कर्मचारी, वैद्यकीय अधिकारी, तंत्रज्ञ यांची फार पूर्वीपासूनच वानवा आहे. विशेषतः सामाजिक बांधिलकीचे पदाधिकारी श्री जाधव, रक्तदाता संघटनेच्या अध्यक्ष सूर्याजी, त्याचे सहयोगी हे सतत प्रयत्न करत असतात, सेवा देत असतात. क्वचित प्रसंगी राजू मसूरकरही मदत करत असतात. या जिल्ह्याला पालकमंत्री म्हणून धडाडीचे मंत्री नितेश राणे मिळालेले आहेत. दीपक केसरकर तर दोन तीन वेळेचे मंत्री आहेत, आमदार इकडेचे आहेत, निलेश राणे मंत्री आमदार आहेत. असं सगळं असताना रवींद्र चव्हाण इकडचे मूळ आहेत, त्यांची सासुरावर पण इकडची. असं सगळं असताना या संघटनांना निवेदन द्यावं लागतं, उपोषणाला बसावं लागतं आणि आपले शल्यचिकित्सक त्यांना पत्र देऊन थातूर मातूर कारणं पुढे करतात. हे पटण्याजोगं नाही आहे. याचा उद्रेक होण्यापूर्वीच शासनाने याची दखल घ्यावी आणि सावंतवाडी उपरुग्णालयातील सर्व रिक्त पदे त्वरित भरावीत, यंत्रसामुग्री द्यावी, औषधांचा पुरवठा करावा. नपेक्षा यापेक्षा मोठं आंदोलन करावं लागेल संबंधितांना आणि त्यात मी पुढे असेल.